जळगाव जिल्ह्यात केंद्राकडून 10 ते 12 CCCI केंद्र सुरू आहे. कापूस खरेदी केंद्रावर मनुष्यबळ कमी असल्यानं राज्य सरकारकडेही अधिक केंद्र सुरू करण्याची मागणी करण्यात आल्याचंही त्यावेळी म्हणाल्यात. तसंच पावसामुळे मॉइश्चरचा प्रश्न निर्माण झाल्यानं CCI केंद्रांना कापूस खरेदीसाठी अडचणी येतात. मात्र जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा कापूस कसा खरेदी केला जाईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
दरवेळेस राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून कापूस खरेदी केली जाते. राज्य सरकारकडे पण आम्ही पाठपुरावा करतोय की राज्य सरकारच्या माध्यमातून पण हे सेंटर सुरू झाले पाहिजे, जेणेकरून CCI सेंटरवर लोड येणार नाही, कारण की त्यांच्याकडे मॅनपॉवरची विषय आहे. त्याच्यासाठी पण आमचे प्रयत्न सुरू आहे. मॉइश्चरचा जो विषय सांगितला तर बऱ्याच ठिकाणी तो विषय आहे, कारण की आता तुम्ही बघता की पावसाचा आता मागे 2-3 दिवस आधी पाऊस पण पडला, त्याच्यामुळे कुठे कापूस ओला पण होतोय, त्याच्यामुळे मॉइश्चरचे प्रॉब्लेम येत आहे. पण आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय की शेतकऱ्यांचा कापूस जास्तीत जास्त खरेदी CCI सेंटरवर झाला पाहिजे.
नांदेडमध्ये गेल्या 10 दिवसांपासून नाफेडची सोयाबीन खरेदी बंद आहे. बारदानाअभावी सोयाबीन खरेदी बंद असल्यानं नाफेडकडून सांगण्यात येते. त्यामुळे सोयाबीन विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना कडाक्याच्या थंडीत रात्रभर सोयाबीनची राखण करावी लागते. दरम्यान बारदानाचा खर्चही नाफेडनं आता शेतकऱ्यांवर टाकलाय. त्यामुळे या शेतकऱ्यांची चिंता आणखीनच वाढलेली आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांनी.
हा जो परिसर आहे या परिसरातून आधीही सोयाबीन चोरीला जाण्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं आठवडाभरापासून शेतकरी हे इथे ताटकळत बसलेले आहेत आणि आपल्या सोयाबीनची या कडाक्याच्या थंडीमध्ये ते आता रखवाली करताना दिसत आहेत. केव्हापासून तुम्ही सोयाबीन आणलेलं आहे आणि आता केव्हा तुमचं सोयाबीन जाणार?
मी सोमवारी सकाळी आणलं आहे सोयाबीन, तेव्हापासून 2 दिवस तर केंद्रच बंद होतं आणि नंतर बारदाना नसल्यामुळे केंद्र बंद होतं. आता परवाच्या दिवशी काय झालं, शेतकऱ्यांनी ऑफिसमध्ये जाऊन उठाव केला, बारदाण्याचं काय होणार, तर त्यांनी एक पर्याय काढला की तुम्ही पैसे कलेक्ट करा, आम्ही विकत आणून त्याच्यावर छापील करून परत जेव्हा सरकार जाईल तेव्हा आम्ही तुम्हाला तो बारदाना देऊ.
म्हणजे तुम्हाला स्वतः बारदाने आणायला सांगतायत.
हा,
किती रुपयाला एक बारदाना मिळतो?
बारदाना 46 रुपयाप्रमाणे आमच्याकडून पैसे घेत आहेत.
किती तारखेला तुम्ही इथे आलात?
मी रविवारी आलतो सर, रविवारी आलतो.
रविवारी. हा, काय सांगण्यात येतं तुम्हाला?
हो, 30 तारखेला. आम्हाला सांगते बारदानाला तुमचा माल खाली करून घेता येईल. आता आम्हाला ट्रॅक्टरचे 2000 रुपये एंगेजने आम्ही ट्रॅक्टर आणले आहेत आणि भाडे बिल वेगळंच आहे सर.
म्हणजे 2 रविवारपासून आणले, 2000 म्हणजे जवळपास 6 दिवस, 12,000 तुमचे ट्रॅक्टरचे.
12,000 रुपये ट्रॅक्टरमध्ये गेले. माझा आहे 25 क्विंटल माल सर टॅलीमध्ये.
अत्यंत विदारक अशी परिस्थिती आहे. नाफेडला जर नोंदणी केलेली असेल पूर्वीच तर नाफेडला किती बारदाने लागतील याची माहिती नव्हती का? बारदाने का उपलब्ध करण्यात आले नाही हा खरा सवाल आहे. आता नाफेडच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सतीश मोहिते, Zee 24 तास, हदगाव.
लातूरमध्ये बोगस पीक विम्याचा घोटाळा समोर आलाय. रेणापूरमधील एक शेतकरी पत्नीच्या नावानं विमा भरायला गेल्यास त्या जागी दुसऱ्याच व्यक्तीनं विमा भरल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. 1000 पेक्षा जास्त शेतकऱ्याच्या नावानं दुसऱ्यानंच विमा भरलाय. विमा भरणारे बीड जिल्ह्यातील असल्याचं उघड झालंय. राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी याची चौकशी करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. तर याच संदर्भात रेणापूर येथील शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
या वर्षी लातूर जिल्ह्यामधल्या निलंगा तालुक्यामध्ये बोगस पीक विमा भरल्याचं प्रकरण ताजं असताना सुद्धा आता रेणापूर तालुक्यामध्ये सुद्धा असाच प्रकार समोर आलाय. जवळपास 1000 शेतकऱ्यांच्या नावाने बोगस पीक विमा भरल्याचं समोर आलेलं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल की तुमच्या पत्नीच्या नावानं शेत आहे आणि पीक विमा भलत्याच लोकांनी भरलाय?
आमच्या गावात आणखी काही निघणारे लोक 700-800 लोकांची नावं अशी निघालीत की पोर्टलवर दुसऱ्याचीच नाव आहेत. सातबारा आमची आहे, जमीन आमची आहे, गट नंबर आमचा आहे, सर्वे नंबर आमचा आहे आणि आमच्या नावावर जी जमीन आहे त्या जमिनीवर परळी तालुक्यातली काही जी लोक आहेत त्या लोकांनी तो पीक विमा भरलेला आहे आणि अगोदर त्यांनी उचललेला आहे. अशी मोठी चर्चा निघाल्यामुळं ज्यावेळेस प्रत्येक शेतकरी हवालदिल झालाय, बघायचा प्रयत्न करत आहे, बघत आहेत, तसाच विषय माझ्यासोबत झाला. कारण मी बघितल्यानंतर माझ्या पत्नीच्या नावानं जी जमीन आहे त्या जमिनीवर बी परळी तालुक्यातल्या एका महिलेच्या नावाने विमा भरलेला आहे, तो उचललेला आहे. यामुळं आता आपल्या माध्यमातून शासनाला आणि फडणवीस साहेबाला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी, आता नवे कृषी मंत्री यांनी या प्रकरणाची पूर्ण शहानिशा करावी, या प्रकरणात जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी.
किती शेतकरी ह्या भागामधले आहेत आणि तुम्ही काही प्रशासकीय याच्यावर तक्रार वगैरे केली आहे का?
नाही, आता जो प्रधानमंत्री पीक विमा जो पोर्टल आहे त्या पोर्टलवर साफ दिसायले, आता डॉक्युमेंट काढायला चालू आहेत. शेतकऱ्यामध्ये एक मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे आणि महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पीक विम्याचा घोटाळा म्हणलं तर हा म्हणायला हरकत राहणार नाही.
शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि जे नुकसान भरपाई आहे शेतकऱ्यांना मिळालीच पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. वैभव बालकुंदे, झी मीडिया, लातूर.
वाशिममध्ये रब्बी हंगामातील गहू हरभरा पिकाला पर्याय म्हणून जिल्ह्यातील काही शेतकरी मोहरी पिकाची लागवड करतायत. मात्र ऐन दाणे भरण्याच्या अवस्थेत मोहरीवर बदलत्या वातावरणाचा फटका बसलाय. पिकावर मोठ्या प्रमाणात मावा रोगाचा प्रादुर्भाव झाला आणि त्यामुळे उत्पादन घटण्याची शक्यता असल्यानं मोहरी उत्पादक चिंतेत सापडलेला आहे.
येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागात राजापूर हा दुष्काळग्रस्त भाग असताना देखील शेततळ्याच्या पाण्यावर शेतकऱ्यानं मेथी या भाजीपाला पिकाची लागवड केली होती. मात्र बाजारात मेथीला कवडीमोल भाव मिळत असल्यानं वैतागलेल्या शेतकऱ्यानं मेथीच्या शेतात जनावरं चरण्यासाठी सोडून दिली आहेत. याच संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
सध्या नाशिक जिल्ह्याच्या बाजारपेठांमध्ये मेथीचे दर कोसळलेले आहेत. याचं कारण की भाजीपाल्याची आवक ही मोठ्या प्रमाणात होत आहे. अशातच येवला तालुक्यातल्या उत्तर पूर्व भागातील राजापूर येथील शेतकऱ्यांनी शेततळ्याच्या पाण्यावर जगवलेली मेथी अवघी कवडीमोल भावाने विकल्या जात असल्यामुळं या शेतकऱ्यांना आता त्यांच्या शेतामध्ये जनावर सोडून देण्याची वेळ आलेली आहे. मला सांगा तुमचं नाव आणि तुम्ही ही जनावर का शेतामध्ये सोडलीत मेथीच्या?
माझं नाव सुदाम पुंडलिक वाघ, मुक्काम पोस्ट राजापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक. हा, तर मी 1 एकर भाजी केलेली होती. त्या भाजीला कमीत कमी 50-60 हजार रुपये खर्च केलेला आहे मी. हा, आणि नाशिकला मी भाजी नेली तर ती माझी भाजी 250 रुपये शेकडा गेली. मोठा बेळा बांधलेला होता. हा, मग आता ह्या सरकारने आम्हाला आश्वासनं दिली होती की कर्ज माफ करू, तुमच्या शेतीला उत्पन्नाला चांगला भाव देऊ, भाजीपाल्याला भाव देऊ, कांद्याला भाव देऊ. याचं काहीच मारापत होईना. आता आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली, याला कोण जबाबदार? हा, अजून काय काय बोलण्याजोगं आहे सरकार संघ, फडणवीस साहेबांसंग, शिंदे साहेबांसंग, अजितदादांसंग मी प्रत्यक्ष बोलू शकतोय. हा, आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली.
म्हणजे आता ही जी तुम्ही जी मेथीमध्ये जनावर सोडली आहे, ही आता तुम्ही मग याचं काय काय करणार आता पुढे मेथी?
हो, आता काय करावं, आमचे तर डोके मॅड होऊन गेलेले आहेत. खर्च फिटाना, कर्ज बाजारू झालेलो आहे, व्याजानं पैसे वापरू वापरू आम्ही हैराण झालेलो आहे. दुसरा पर्याय काय सरकार संघ? आता आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही.
Sudarshan Khillare, Zee media, Yeola.
कृषी क्षेत्रातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील साखरा परिसरातील अतुल राऊत यांनी तुरीच्या उभ्या पिकावर रोटावेटर फिरवला. वातावरणातील बदलामुळे पिकावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे या भागातील शेकडो हेक्टर तूर धोक्यात आली आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीनं तूर पिकाची लागवड केली होती, मात्र रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं पिकांना शेंगा लागलेल्या नसल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. वाशिममधील बेलखेडा येथील शेतकरी तानाजी बबन धांडे या शेतकऱ्यानं 2 एकर संत्रा बागेत आंतरपीक म्हणून टरबुजाची लागवड केली आहे. बदलत्या वातावरणामुळे संत्र्याच्या पिकाला मोठा फटका बसला होता. त्यामुळे झालेल्या नुकसानाची भर काढण्यासाठी शेतकऱ्यांना ही शक्कल लढवली. 2 ओळीमधील रिकाम्या जागेत बेडवर मल्चिंग पेपर अंथरून टरबुजाचं पीक घेतलंय. याचा संत्र्यावर कोणताही परिणाम होत नाहीये. त्यामुळे संत्रा बागेत आधी झालेलं नुकसान या आंतरपिकामधून भरून निघेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.